सर्व पत्रकार मित्रांचं मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्वागत करतो. मी ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, राज्य कमिटी सदस्य, वंचित बहुजन आघाडी तथा नांदेडचा निवडणूक कोऑर्डिनेटर. माझ्यासोबत डॉक्टर वाटोळे सर, वंचित बहुजन आघाडीचे नेते उपस्थित आहेत. आजची जी पत्रकार परिषद आहे, आपल्या सर्वांना मी यासाठी आपल्यासमोर उपस्थित आहे, आपल्याला निमंत्रण यासाठी दिलेलं आहे की NANDED जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी अशी युती गेल्या दहा बारा वर दिवसापूर्वी जाहीर झाली होती आणि त्या युतीमध्ये काँग्रेसचे जबाबदार सर्व पदाधिकारी, नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण, इथले जिल्हाध्यक्ष आणि सर्व त्यांची सर्व टीम या पत्रकार परिषदेला उपस्थित राहून त्यांनी फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला, पन्नास टक्के जागेचा फॉर्म्युला त्यांनी जाहीर केला होता. आणि आम्ही स्वतः, कारण बीजेपीला हरवणं हे आमचं सगळ्यांचं उद्दिष्ट आहे. या देशातील जातु जातीवादी मनुवादी शक्ती संपल्या पाहिजेत, ते त्यांना या सत्तेतून दूर ठेवलं पाहिजे. या सर्व मताचे आम्ही सर्व कार्यकर्ते माझ्यासहित आम्ही असल्यामुळे आम्ही सर्वजण काँग्रेसच्या युतीला आग्रही होतो आणि त्या अनुषंगाने आम्ही पक्षाला विनंती केली की त्या ठिकाणी नांदेडमध्ये काँग्रेसची युती झाली तर त्या ठिकाणी सेक्युलर मतामध्ये, बहुजन मतामध्ये विभागी विभागणी होणार नाही आणि त्या त्यातून चांगला रिझल्ट निघेल आणि भाजपला आम्ही पराजित करू. आणि या अनुषंगाने काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये युती झाली, पन्नास टक्के समसमान जागेचा फॉर्म्युला ठरला आणि त्या फॉर्म्युल्यामध्ये ठरल्याच्या नंतर दोन्ही पक्षाच्या वतीने संयुक्त पत्रकार परिषद झाली. NANDED जिल्ह्यामध्ये बारा नगर परिषद आणि एक नगरपंचायत अशा तेरा ठिकाणी निवडणूक आहेत. तर जवळपास सरळ सरळ या ठिकाणी जवळजवळ पावणे तीनशे जागावर त्या ठिकाणी निवडणूक आहेत. म्हणजे तेरा नगराध्यक्ष आणि उर्वरित नगरसेवक अशा पद्धतीने जवळपास पावणे तीनशे जागांवर त्या ठिकाणी निवडणूक होत आहे. आणि मग पन्नास टक्क्याचा समसमान जर फॉर्म्युला धरला तर त्या ठिकाणी साधारण एकशे तीस एकशे पस्तीस जागा काँग्रेसनं वंचित बहुजन आघाडीला देणं अपेक्षित होतं. पण एकशे पस्तीस जागा दूर ठेवा, शंभर जागा दूर ठेवा, पन्नास जागा दूर ठेवा, अशा कुठल्याही म्हणजे अगदी पस्तीस दूर ठेवा, तीस दूर ठेवा, पंचवीस दूर ठेवा, पंधरा सोडा, दहा सोडा, पाच सुद्धा जागा काँग्रेसनं त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला सोडलेल्या नाहीयेत. केवळ चार जागा त्यांनी सोडलेल्या आहेत. म्हणजे पावणे तीनशे जागापैकी चार जागा जर ॲव्हरेज धरलं तर पन्नास टक्केचा फॉर्म्युला ठरला होता, चार जागा धरलं तर वन पर्सेंटवर येतो आम्ही. म्हणजे स्पष्टपणे जिथे जिथे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत तिथं सगळीकडे काँग्रेसनं फॉर्म भरलेले आहेत. माझ्याकडे आपल्या माझ्या माझ्याकडे आकडा आहे की वंचित बहुजन आघाडीने छत्तीस ठिकाणी म्हणजे एकतीस प्लस पाच, एकतीस ठिकाणी नगरसेवक आणि पाच ठिकाणी नगराध्यक्षपद असे फॉर्म भरलेले आहेत. म्हणजे आम्ही शेवटपर्यंत या पस्तीस जागावर तरी तुम्ही तडजोड करा, पस्तीस जागा तरी त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला सोडा. तुम्ही सव्वाशे ते एकशे चाळीस जागापर्यंतची तुमची बोलणी आहे आणि तुम्ही पस्तीस जागा तरी सोडा म्हणून शेवटपर्यंत आम्ही प्रयत्न केले. वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी इथल्या काँग्रेसच्या नेतृत्वासोबत फॉर्म उचलण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्या ठिकाणी विनंती केली की आपल्याला ठरलेल्या फॉर्म्युल्याप्रमाणे आपण जाऊया, किमान तीस जागा सोडा, किमान वीस जागा सोडा, पंचवीस जागा सोडा, अशी त्यांना आम्ही विनंती केली. वारंवार त्यांच्याशी संवाद साधला, पण त्यांनी कुठेही तसं केलं नाही. केवळ चार जागी त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेले नाहीत, म्हणजे वन पर्सेंट जागा सोडल्यात. याचा अर्थ स्पष्ट होतो की आमच्या पस्तीस छत्तीस जागा ज्या उभ्या आहेत त्यापैकी बत्तीस ठिकाणी काँग्रेसनं आमच्या विरोधामध्ये फॉर्म भरलेले आहेत. मग याला युती कशी म्हणता येईल? एक पर्सेंट जागा म्हणजे पावणे तीनशे वर्सेस जर चार असं चेक केलं, एक टक्का जागा त्यांनी सोडलेल्या आहेत. म्हणजे हा सरळ सरळ वंचित बहुजन आघाडीसोबत झालेला धोका आहे. आमच्या पार्टीमध्ये काँग्रेसनं सोबत घेऊन खंजीर खूप असलेला आहे. इथल्या सर्व बहुजनवादी सगळ्या चळवळीतल्या लोकांना माझं आपल्या माध्यमातून सांगणं आहे की काँग्रेससोबत युती करण्यासाठी आम्हाला अनेक विचारवंत सांगतात की काँग्रेससोबत युती झाली पाहिजे, तुम्ही सेक्युलर मताचं विभाजन झालं नाही पाहिजे, सेक्युलर मतामध्ये डिवायडेशन नको. अगदी मी स्वतः त्या मताचा होतो आणि मी स्वतः पक्षाच्या वरिष्ठांना मी स्वतः त्या विनंती करणाऱ्या टीममध्ये मी स्वतः होतो की त्या ठिकाणी नांदेडमध्ये काँग्रेस पॉझिटिव्हली आपल्यासोबत युती करायला तयार आहे. पन्नास टक्क्याची बोलणी केली, पन्नास टक्के नाहीत नाही, पण आम्ही पंचवीस टक्के तरी जागा, पंचवीस टक्के जर जागा धरल्या तर त्या जवळजवळ सत्तर जागा जातात. आणि आणि आम्ही तर मग यांच्या युतीच्या या विषयामध्ये आम्ही अगदी कमी जागा फॉर्म भरल्या. आमच्याकडे अनेक उमेदवार उभे असताना, आमच्याकडे तयार असताना, अनेक उमेदवार विविध चळवळीतले आमच्याकडे तिकिटाची मागणी करत असताना आम्ही त्या ठिकाणी त्या सगळ्यांना सा थांबायला सांगितलं, कारण आमची काँग्रेससोबत युती आहे, आम्ही त्यांना सोबत घेतलं नाही म्हणून ते वेगवेगळ्या पक्षातून उभे राहिले, कोणी अपक्ष उभे राहिले, कोणी कुठं उभे राहिले किंवा काय ठिकाणी त्यांनी जागा सोडलेल्या आहेत. बाकीच्या ठिकाणी कुठेही त्या ठिकाणी त्यांनी आमच्या सगळे विरोधामध्ये सगळे उमेदवार उभे आहेत. किनवटमध्ये आमचे चार नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष आहेत, तिथं सगळ्या ठिकाणी काँग्रेसचे फॉर्म आहेत. हिमायतनगरमध्ये त्या ठिकाणी हां, किनवटमध्ये आमचे चार नगरसेवक उभे आहेत आणि एक नगराध्यक्ष उभा आहे, त्या ठिकाणी काँग्रेसनं आमच्या विरोधात फॉर्म भरलेले आहेत. त्याचबरोबर हिमायतनगरमध्ये दोन ठिकाणी आमचे नगरसेवकचे उमेदवार आहेत, एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे, त्या ठिकाणी आमच्या विरोधात काँग्रेसनं फॉर्म भरलेले आहेत, तिथे विड्रॉ केले गेले नाहीत. हदगावमध्ये पाच नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष आमचा उभा आहे, त्या ठिकाणी कुठली त्यांनी तडजोड केली नाही, बोलणी केली नाही, त्या ठिकाणी सर्व काँग्रेसनी जागा लढवत आहेत. भोकरमध्ये केवळ आमचा एक नगरसेवक पदाचा उमेदवार आहे आणि एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे, त्या ठिकाणी सुद्धा काँग्रेसनं आम्हाला जागा सोडलेली नाही. त्याचबरोबर मुदखेडमध्ये केवळ दोन जागा आम्ही फॉर्म भरलेले आहेत आणि एक नगराध्यक्ष भरलेले आहेत, त्या ठिकाणी आम्हाला जागा काँग्रेसने सोडलेली नाहीये. त्याचबरोबर धर्माबादमध्ये केवळ चार जागा आम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत, आम्हाला एकही जागा त्यांनी सोडलेली नाहीये. त्याचबरोबर बिलोलीमध्ये केवळ एक जागा आम्ही म्हणजे आम्ही ॲक्च्युली तिथं आमचं पूर्ण पॅनल तयार होतं, पण शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला झुलवत ठेवलं आणि मग या युतीच्या गोळामध्ये शेवटला आम्ही एक फॉर्म भरला, तिथं त्यांनी फक्त एक जागा सोडलेली आहे. मुखेडमध्ये आम्ही चार जागा भरलेल्या आहेत, त्या ठिकाणी एकही काँग्रेसनं आम्हाला जागा सोडलेली नाहीये. त्याचबरोबर देगलूरमध्ये आमचे चार उमेदवार आहेत, त्या ठिकाणी काँग्रेसनं आम्हाला एक पण जागा त्या ठिकाणी सोडलेली नाही, चारही ठिकाणी काँग्रेसनं आमच्या विरोधामध्ये फॉर्म भरलेले आहेत. त्याचबरोबर कुंडलवाडीमध्ये आम्हाला कुठेही त्या ठिकाणी युतीमध्ये त्या ठिकाणी लाभ झालेला नाही. लोह्यामध्ये आम्ही आमच्याकडे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असताना त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी काँग्रेसने सांगितलं की तुम्हाला युतीमध्ये जागा सोडू, त्यांनी तिथं आम्हाला एक पण लोह्यामध्ये जागा सोडलेली नाही. कंधारमध्ये आम्हाला पाच जागा सोडण्याचा शब्द होता, पण त्या ठिकाणी आम्ही चार फॉर्म भरले, पण त्या ठिकाणी केवळ तीन जागी जागा सोडलेले आहेत. आमचा एक आमचा शहराध्यक्ष मोहसिनभाई म्हणजे आमचा मुस्लिम उमेदवार आहे, त्याच्या विरोधामध्ये काँग्रेसनं त्या ठिकाणी पॅरल उमेदवार दुसरा दिलेला आहे. केवळ कंधारमध्ये तीन जागा त्यांनी सोडलेल्या आहेत, म्हणजे कंधारच्या तीन आणि बिलोलीची एक, अशा केवळ चार जागा, म्हणजे साधारण तेरा नगर परिषदचा जर आपण पूर्ण अहवाल घेतला तर पावणे दोनशे पावणे तीन तीनशे जागापैकी केवळ चार जागा, म्हणजे रेशिओमध्ये फक्त एक टक्का त्या जागा होतात. आणि मग आपल्या आपल्याच समोर आपल्या सगळ्यांच्या साक्षीने काँग्रेसनी पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी समसमानचा फॉर्म्युला सांगितला होता. समसमान नाही, विषम म्हणून उगा पंचवीस टक्के तरी <laughs> द्यायला पाहिजे होता, वीस टक्के द्यायला पाहिजे होत्या, पण त्यांनी कुठेही दिलेलं नाही. पाच टक्के सुद्धा जागा सोडलेल्या नाहीत. दोन तीन तीन टक्के सुद्धा तीन टक्के जर धरलं तर तीनशेचा फॉर्म्युला नऊ जागा होतात. दोन टक्के जर धरलं तर साधारण सहा टक्के सहा जागा होतात, जवळपास पाच ते सहा जागा. दोन टक्के धरलं तर दोन पर्सेंट सुद्धा जागा दिलेल्या नाहीत, वन पर्सेंटवर नेऊन सोडलेला आहे. मी आपल्यालाच पत्रकारांना आणि इथल्या माझ्या आपल्या माध्यमातून बहुजन समाजाला मी या ठिकाणी जे जे आम्हाला काँग्रेससोबत युती करा, त्यांच्यासोबत राहावा असं म्हणणारे अगदी माझ्यासहित मला स्वतःला प्रश्न विचारतो की आम काँग्रेससोबत गेल्यानंतर कशा पद्धतीने काँग्रेसनं धोका दिलाय, आपल्या पार्टीमध्ये आपल्याला सोबत घेऊन कशा पद्धतीनं संपवण्याचा घाट घातलाय, हे मी आपल्या माध्यमातून प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून मी आपल्याला या ठिकाणी ब्रीफ करताय. त्यामुळे कंधार आणि बिलोली या दोन ठिकाणचा विषय पक्ष नेतृत्वाला आम्ही रिपोर्टिंग पाठवलेले आहे. त्या दोन ठिकाणचा वगळता त्या ठिकाणी तेरापैकी अकरा जागी कुठेही आमची युती नाहीये, कुठेही आम्हाला एक जागा सोडलेली नाहीये. त्यामुळे अकरा जागी आमची कसली युती नाही हे मी पक्षाचा निवडणूक निरीक्षक या नात्यानं स्पष्ट करतो. राहिला त्या दोन नगर परिषदेचा बिलोली आणि कंधार, हे आम्ही पक्ष नेतृत्वाला आम्ही त्याचं रिपोर्टिंग दिलेलं आहे. पक्ष नेतृत्व त्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय लवकरच घेतील असं आम पक्षाकडून आम्हाला सांगितलेलं आहे. म्हणून त्या दोन नगर परिषदा सोडल्या तर बाकीच्या ठिकाणी आमची युती काँग्रेसने तोडलेली आहे. वंचित बहुजन आघाडीने कुठेही युती तोडलेली नाहीये. मी परत एकदा पत्रकार बांधवांना मी स्पष्ट करतो, आपल्या माध्यमातून सगळ्या समाज बांधवांना मी स्पष्ट करतो, वंचित बहुजन आघाडीने कुठेही युती तोडलेली नाहीये. काँग्रेसने वंचित बहुजन आघाडीच्या सगळ्या उमेदवाराच्या विरोधामध्ये फॉर्म कायम ठेवलेले आहेत, कुठेही फॉर्म उचललेले नाहीत. वारंवार विनंती करून फॉर्म उचलायच्या शेवटच्या क्षणापर्यंत आमचे सर्व पदाधिकारी काँग्रेसच्या उच्चस्तरीय अगदी रवींद्र चव्हाण खासदार असतील, दिलीप बेटमग आपलं काय हनुमंत बेटमोगरेकर जिल्हाध्यक्ष असतील, या सगळ्यांच्या सातत्यानं संपर्कात होते, तालुकाध्यक्षांच्या संपर्कात होते, पण कुठेही काँग्रेसनं त्या ठिकाणी फॉर्म उचलले नाही. याचा अर्थ स्पष्ट होतो की या अकरा नगर परिषदेमध्ये काँग्रेसने वंचितला पूर्णपणे धोका दिलेला आहे. त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला, त्याचबरोबर इथल्या सर्व आंबेडकरी चळवळीला, इथल्या सगळ्या O B C S C S T सगळ्या बहुजनांना, मुस्लिम समाजाला त्या ठिकाणी स्पष्टपणे धोका दिलेला आहे, असा माझा त्या ठिकाणी स्पष्ट आरोप आहे. बाकी दोन नगर परिषदेच्या बाबतीमध्ये पक्ष नेतृत्व योग्य ते निर्णय घेईल.
तर मला सांगा, काँग्रेसचं आणि वंचितचं ज्या दिवशी लग्न होतं विसावाला, त्या दिवशी तुम्ही नव्हता आणि काँग्रेसचे पण पदाधिकारी होते, वंचितचे तुमचे फारुख असतील, नरंगले असतील, अनेक पदाधिकारी होते.
मी माझा ब्रेक थांबतो. हा हा
पण फारकतीच्या कार्यक्रमाला तुम्ही एकटेच.
नाही, पक्ष नेतृत्वाने मला अर्जंटली काल सांगितलं आणि त्या आदेशाचं मी पालन करत आहे. आज त्या सगळ्यांशी माझा संपर्क चालू आहे, संवाद आहे. सर्व पदाधिकारी वेगवेगळ्या ठिकाणी प्रचारामध्ये व्यस्त आहेत, त्यामध्ये त्यामुळं ती सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून सगळ्यांच्या चर्चेअंतीच मी प्रेस घेतोय. आम्ही सर्व पदाधिकारी एकत्र आहोत.
बरेच पदाधिकारी नांदेडमध्ये आहेत.
आपल्याला अंधारात ठेवून ही युती करण्यात आलेली होती म्हणून आपण तोडलेली होती.
नाही नाही असं काही नाहीये. पक्षामध्ये निर्णय सामूहिक होतात. ज्या दिवशी पत्रकार परिषद होती नांदेडला युती संदर्भात, त्या दिवशी मी उस्मानाबादमध्ये माझा त्या ठिकाणी माझ्याकडे पक्ष निरीक्षक उस्मानाबादचा आहे आणि त्या दिवशी सगळे उमेदवारांचे इंटरव्ह्यू तिथं होते. माझ्या फेसबुकवर आपण चेक करू शकता, त्या ठिकाणी सगळे होतो.
नाही, याच्या संदर्भामध्ये फारुखला फारुखला बोलणं झालं, परत तुमच्या नरेंद्रला बोलणं झालं, त्यांचं स्पष्ट म्हणणं असं की आम्हाला माहित नाही, ते भोसीकरला विचारा.
नाही, याच्यामध्ये कोणाला विचारायची गरज नाहीये. मी आपल्यासमोर आकडेवारी ठेवतोय. आपण आपण सगळ्यांनी आपण सगळे नांदेड जिल्ह्यातले सुज्ञ पत्रकार आहात. आपण सर्वांनी आपण सर्वांनी श्री
भोसीकर साहेब, मला एक म्हणायचं आहे. भोसीकर साहेब,
एक प्रवीण, एकच मला एक
आकडेवारी घ्यावी. काँग्रेसनं आमच्या विरोधात फॉर्म भरले. याच्यामध्ये मी आपल्याला स्पष्ट करू इच्छितो की त्या ठिकाणी आमच्याकडं सगळ्या ठिकाणी उमेदवार होते, पण आमची युती होणार आहे. एखाद्या मी फॉर एक्झाम्पल नाही उदाहरण देतो उदाहरण देतो नाही नाही उदाहरण देतो मी आपल्याला की धर्माबादमध्ये फॉर एक्झाम्पल पण पडला आणि आमच्याकडं मी आपल्याला यादी देऊ इच्छितो की आमच्याकडे उमेदवार असताना काँग्रेसनं युतीचं आम्हाला त्या ठिकाणी हे शब्द असल्यामुळे अनेक ठिकाणी आम्ही उमेदवार भरले नाहीत.
असं
मी तुम्हाला एक दोन तीन ठिकाणी सांगेन की आमची उमेदवार म्हणजे आमच्या पक्षाला अर्ज केलेले उमेदवार आम्ही नाही म्हणल्यानंतर वेगवेगळ्या पक्षात गेले.
काँग्रेसचे नेते म्हणतात की तुम्ही सगळे मॅनेज झाले म्हणतात.
नाही, आता तीन तीन जागा घेऊन नाही
मॅनेजचा तुमच्यावर आरोप आहे त्यांचा की त्यांनी मॅनेज झाले म्हणतात.
नाही मला एक कळत एक कळत नाही की पावणे तीनशे जागापैकी तुम्ही तीन जागा सोडता आणि तुम्ही कोणाला कोण कोणाला मॅनेज झालं?
एवढं एवढं लेट कसं झालं तुम्हाला मग घोषणा करायला?
आम्ही आम्ही अगदी आपल्याला माहित आहे एकवीस तारीख ही फॉर्म उचलण्याची शेवटची तारीख होती. एकवीस तारखेपर्यंत सायं जे काही फॉर्म उचलण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही आशादायी होतो की काँग्रेस आमच्या या पस्तीस जागाच्या विरोधामधले फॉर्म उचलून घेतील, पण आम्ही आणि आम्हाला त्या पद्धतीनं खासदार रवींद्र चव्हाण हे वारंवार आमच्या पदाधिकाऱ्याच्या संपर्कात होते. त्यांनी सांगितलं शेवटच्या मोमेंटमध्ये फॉर्म उचलले जातील, आता फॉर्म उचलले जातील, पण शेवटच्या क्षणापर्यंत फॉर्म उचलले गेले नाहीत. काल दिवसभर आम्ही पक्ष नेतृत्वांच्या संपर्कात होतो. पक्ष नेतृत्वांना हे जे काही झालेली घटना पक्ष नेतृत्वांना कळवली की आम्हाला पावणे तीनशे जागापैकी केवळ चार जागा ठिकाणी युती सोडलेली आहे, म्हणजे वन पर्सेंट जागा सोडलेल्या आहेत. एवढा मोठा अपमान काँग्रेसनं आमचा केलेला आहे, एवढा मोठा धोका काँग्रेसने दिला आहे, हे आम्हाला पक्ष नेतृत्वाला काल सांगितलं. पक्ष नेतृत्वाने काल आम्हाला आदेश दिला, त्या आदेशानुसार आम्ही आज पत्रकार परिषद आम्ही आपल्यासमोर घेत आहोत.
तुम्ही धोका म्हणता तर मग या धोक्याचा वचपा कसा काढणार तुम्ही?
वचपा आमचा समाज बांधव काढेल. इथला O B C, S C, S T, मुस्लिम जो काही बहुजनवादी, जो वंचित बहुजन आघाडीचा पाठीमागे जी ज्यांची ताकद आहे इथल्या सत्तर ऐंशी टक्के वर्गाची, तो वर्गाला हे स्पष्टपणे दिसेल की जेव्हा पावणे तीनशे जागापैकी चार जागा जर काँग्रेस आपल्याला सोडत असेल, म्हणजे सोबत घेऊन संपवण्याचा प्रकार जर काँग्रेस करत असेल, तर याचा बदला शंभर टक्के आमचा इथला बहुजन समाज घेईल. आणि आम्ही ह्या पस्तीस छत्तीस जागा ज्या आमच्या आहेत या छत्तीस जागा आम्ही ताकदीनिशी लढवणार आहेत. कुठेही यामध्ये आमचं हे होणार नाही. उर्वरित जागा जिथं जिथं काय करायचंय त्याच्या बाबतीत पक्ष नेतृत्व ज्या पद्धतीने आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे लढू.
एका काँग्रेसच्या अधिकारीने म्हणलं की अविनाश भोसीकरला काही राईट नाही की युती तोडायची.
सर, मी आपल्याला पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्षांचं पत्र दाखवतो की मी निवडणूक निरीक्षक आहे. कोण पदाधिकारी आपल्याला बोललाय हे चुकीचं बोललाय आणि खासदार वंचित बहुजन आघाडीचे काही प्रवक्ते नाही आहेत.
खासदारही म्हणले असं
जर त्यांना यायचं व त्यांना जर वंचित बहुजन आघाडीचा अधिकार मला नाही म्हणायचा असेल तर वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करा आणि पक्ष नेतृत्वाला विचारा म्हणा. तुम्ही काँग्रेसचे लोक वंचित बहुजन आघाडीचा कोण पत्रकार परिषद घेईल आणि कोणाला अधिकार आहे ते काँग्रेसच्या लोकांना कोणी अधिकार दिलेले नाहीयेत.
युती करताना ते
युती करण्याचा आमची वंचित बहुजन आघाडी युती करताना होती आणि आजची प्रेस घेताना सुद्धा वंचित बहुजन आघाडी आहे. त्यात कोण पदाधिकारी आज नाही आणि त्यावेळेस कोण नव्हता याच्याशी काही पक्षाचा विषय नाही. जे काही आज मी प्रेस घेतोय पक्षाच्या नेतृत्वाला
विरोधाभास वाटत नाही का?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. एखादा पदाधिकारी त्यावेळेस असेल, आज मी असेल, पक्ष कामात असतात, बिझी असतात.
उत्तरचे जिल्हाध्यक्ष म्हणाले प्रेस वगैरे आम्हाला काय माहिती नाही.
उत्तर पहिलंच सांगा.
हे पहा, मी हे तुम्हाला कोण काय म्हणलं याच्याशी मी मी मला साधर्म्य नाहीये.
पण पक्षांतर्गत कॉर्डिनेशन नाही
मी पक्षाचा पक्षाच्या नेतृत्वाला विचारून ही पत्रकार परिषद घेत आहे. पक्ष नेतृत्वानं मला आदेश दिलेला आहे आणि मी निवडणुकीचा मुख्य कॉर्डिनेटर आहे. याचं पत्र तुम्हाला व्हॉट्सअपला आता पाहिजे असेल तर मी पाठवतो, त्याच्यावर राष्ट्रीय अध्यक्षांची सही आहे. आणि मला सांगा, तेरापैकी अकरा ठिकाणी काँग्रेसने एकही जागा सोडली नाही. युती नाही म्हणायसाठी मला प्रेस घ्यायची गरज आहे का? हे नाही नाही हे हे तुम्ही तुम्ही स्वतः जाऊन कलेक्टर ऑफिसला जाऊन यादी घ्या, आमच्या सगळ्या उमेदवारांच्या विरोधामध्ये काँग्रेसनं फॉर्म भरलेत का नाही हे चेक करा आणि युती युती कोणी तोडली हे तुम्हाला स्पष्ट होईल. मला आज प्रेस घ्यायची गरज नाही. खरं तर मला वाटतं की पत्रकारांनी तुमच्याकडे जेव्हा जेव्हा हे सगळे अकरा नगर परिषदेचे याद्या आल्या त्यावेळेस काँग्रेसच्या वंचितच्या सगळ्या उमेदवार काँग्रेसचा उमेदवार असताना खरं तर ही तुम्हीच बातमी अगोदर द्यायला पाहिजे होती की अकरा नगर परिषदेमध्ये कुठेही वंचितला एक पण जागा सोडली नाही काँग्रेसने. याच्या बाबतीत तुम्हीच न्यूज द्यायला पाहिजे होती प्रेस कॉन्फरन्स घ्यायच्या अगोदर.
भोसीकर साहेब, आम्ही विठ्ठल गायकवाडला स्वतः मी विचारलं विठ्ठल गायकवाडला की असं कसं झालं. विठ्ठल गायकवाड काय म्हणतात की आमचं या शेवटच्या क्षणामध्ये आमचं ठरणार आहे, आम्हाला त्यांनी तीन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जागा देणार आहेत म्हणले ते, आणि जवळपास पन्नास नगर नगरसेवक.
आता फॉर्म भरायचा उचलायचा टाइम संपलाय ना पत्रकार साहेब.
मग आता त्यांनी म्हणलेले सांगा तुम्ही.
आता त्यांनी काय म्हणलं कोण काय म्हणलं याला महत्व नाहीये. निवडणूक विभागामध्ये आपण जाऊन यावं, आपण फॉर्म उचलू, कोण कोणाच्या विरोधात फॉर्म भरलेत हे याचा आपल्याला स्पष्ट गणित कळेल. याचा अर्थ काय होतो की वंचितने युती नाही तोडलेली आहे, ही युती काँग्रेसनं तोडलेली आहे.
नाही, कोण तोडलं त्याचा मान्य सत्यानाश सुद्धा वंचित तोडलं ना.
नाही नाही आपण जर आपण जर निवडणूक विभागात गेलात तर स्पष्ट होऊन जाईल ना.
आणि बिलोली इथं काय केली होती बघ.
या बाबतीमध्ये पक्ष नेतृत्व निर्णय घेईल. युती युती ठेवली किंवा नाही ठेवली मी असं भाष्य आज करत नाही. कंधारमध्ये, कंधारच्या बाबतीत बोलतो मी. कंधारमध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीने चार उमेदवार फॉर्म भरलेले आहेत. आम्हाला तिथं पाच जागेचं आश्वासन होतं काँग्रेसचं, पण आम्ही चार भरले. चार भरलेले असताना आमचं आम्हाला तीन ठिकाणी त्यांनी उमेदवार दिलेले नाही. हा, एक ठिकाणी आमची तिथं बिलोलीमध्ये केवळ बिलोलीमध्ये केवळ एक जागा त्यांनी आम्हाला सोडलेली आहे. हा, अपेक्षा पूर्ण होण्याचा विषय नाहीये, पण एक जागा आमच्याकडे उमेदवार असताना सुद्धा गोंधळामध्ये एक जागा भरल्या गेली आणि एक जागा त्यांनी काँग्रेस सोडली. पण मी इथं युती आहे का नाही याबद्दल भाष्य करत नाही. कंधार कं नाही नाही मी मी बोललोय ना, कंधार आणि बिलोलीचा विषय पक्ष नेतृत्व निर्णय घेईल असं मी बोललोय.
जिल्ह्याचे कोऑर्डिनेटर आहात,
कंधार आणि बिलोलीमध्ये काँग्रेसने ज्या काही जागा सोडलेल्या आहेत, बिलोलीला एक सोडले आणि कंधारला तीन सोडल्यात. या चार जागेच्या विषयी पक्ष नेतृत्वाला आम्ही अहवाल पाठवलाय, पक्ष नेतृत्व त्या बाबतीत निर्णय घेईल. इकडं तर स्पष्ट नाहीच आहे ना, या अकरा नगर परिषदेमध्ये तर काँग्रेसने एकही जागा सोडलेली नाही, त्यामुळे इथं मला स्पष्टपणे आपल्याला सांगता येईल.
बरं, किती नगराध्यक्ष निवडून येणार आहे?
हा प्रश्नच नाही. आम्ही त्या ठिकाणी पाच नगराध्यक्ष आम्ही उभे केले आहेत. पाच पैकी आपल्या सगळ्यांना मी म्हणजे मुद्दाहून सांगू इच्छितो, त्या ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त मुस्लिम समाजाला प्राधान्य दिलेलं आहे. आपल्याला माहीत असेल किनवट, हदगाव आणि भोकर या ठिकाणी आमचे त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचे उमेदवार उभे आहेत. आपल्या चळवळीतले मी एक उदाहरण मी देऊ शकतो, आपल्या चळवळीतले श्री जाकीर चाऊस साहेब हे सुद्धा पक्षामध्ये त्यांचं पुन्हा पुनरागमन झालेलं आहे. त्यांनी त्यांच्या
साहेब, एक भोसीकर साहेब, आता हा तुमचा प्रयोग पुन्हा एक एक- एक- ऐका ना.
एक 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 मिनिट एक मिनिट
तुमचा तुमचा हा प्रयोग आता जिल्हा परिषदचा पुन्हा होईल का काँग्रेससोबत?
काँग्रेसनं आता मी नगर परिषदेच्या बाबतीमध्ये बोलेल, जिल्हा परिषदचं मी आज बोलू शकणार नाही, पण नगर परिषदेच्या बाबतीमध्ये नाही,
पण होईल का प्रयत्न वगैरे काही?
पुढच्या वेळेस जिल्हा परिषद.
आम्हाला अशा पद्धतीचा धोका देत असतील तर कदाचित आम्ही निगेटिव्ह आहोत, पण जर व्यवस्थित आम्हाला जर आता तो नाही पक्ष नेतृत्व जी जी परिषदेमध्ये काँग्रेसच्या नेतृत्वाने पन्नास पन्नास टक्केचा फॉर्म्युला जाहीर केला होता.
पुन्हा असंच होईल. नाही हो, पण तुमची बोलाचाल झाली होती काँग्रेस.
समानचा अर्थ एक टक्का होत नाही ना.
सर, वो मान
पावणे तीनशे जागेपैकी जर आम्हाला तुम्ही चार जागा सोडत असाल और पार्टी ने मुझे आदेश दिया है, मैंने आपके सामने हूं.
वंचित काँग्रेस सोबत फार
नाही, फारकतचा विषय नाही आहे आपल्याला पत्रकार महोदय. अकरा नगर परिषदेमध्ये एक पण जागा सोडली नाही, त्याला मग आता युती कशी म्हणायची? युती कशाला म्हणतात? एक तरी जागा सोडायला पाहिजे ना, त्याला युती कशाला म्हणतात? आम्हाला समजा चार जागा सोडल्या असतील, आम्ही तीन पाच वर आग्रही असेल तर युती तोडली म्हणतात, पण एकही जागा सोडली नाही त्याला युती कशी म्हणतात ते पण मला तुम्ही समजून सांगा, तुम्ही मला समजून सांगा
फार फारकतचा विषयच येत नाही, फारकतचा विषय येत नाही.
फारकतचा विषय काय येतोय.
काँग्रेसनं मधून राष्ट्रवादीची युती केली म्हणून तुम्हाला सोडलं का?
मी आपल्याला सांगू का सर की युतीमध्ये एक तरी जागा सोडायची असते त्याला युती म्हणतात.
मग आता उमेदवार
एकही जागा अकरा अकरा नगर परिषदे अकरा नगर परिषदेमध्ये एकही जागा न सोडणे याला कोणती युती म्हणतात हे तुम्ही मला समजून सांगा.
मधून त्यांची का राष्ट्रवादी चिखलीकर काय
हा नाही, मला असं वाटतंय की ते रवींद्र चव्हाण हे भाजपचे एजंट आहेत. रवींद्र चव्हाण हे भाजपच्या म्हणजे भाजपच्या इशाऱ्यावर त्यांनी वंचितला एकही जागा सोडलेली नाहीये. त्यांना ही जर युती झाली असती तर भाजप पराभूत झाली असती, म्हणून भाजप पराभूत होऊ नये याची काळजी काँग्रेस घेत आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे.
म्हणजे ते एजंट आहेत असं म्हणणं आहे तुमचं?
हा स्पष्ट म्हणणं आहे की रवींद्र चव्हाण आणि काय बेटमोरेकरांचं काय नाव, हनुमंत बेटमोगरेकर यांची अजून अशोक चव्हाणांची नाळ तुटलेली नाहीये. चव्हाण साहेबाचं इज्जत वाचवण्यासाठी त्यांनी जाणीवपूर्वक युती तोडली असा माझा स्पष्ट आरोप आहे.
पण भोसीकर साहेब, रात्री युती झाल्या रात्री अशोक चव्हाण साहेबाला वंचित बहुजन आणि काँग्रेसचे कोण कोण नेते भेटले रात्री दोन?
अशोक चव्हाणला कोणी भेटला असा फालतू आपला आरोप आमच्यावर करू नये कृपया.
नाही नाही मी अहो, कोण कोण भेटले विचार.
पुरावा असेल तर बोला, अशा अशा चुकीचे आरोप करू नका.
नाही नाही सांगा ना, सत्य आहे घटना.
वंचित बहुजन आघाडी ही कुठचा कुठलाही नेता कोणालाही भेटलेला नाही.
आणि काँग्रेस आणि ते दोनाचे कारण तुमच्या एकट्याचं नाव घेण्याचं
काँग्रेसचा भेटला असेल, कारण आमचं आम्ही म्हणतोय ना काँग्रेस बी भाजपचीच बी टीम आहे, पण वंचित बहुजन आघाडीचा एकही व्यक्ती कोणालाही भेटलेला नाहीये.
जर भेटेल तिथं झालं तर
पुरावे असतील तर जरूर तुम्ही छापा.
काँग्रेसचा कोणता नेता भेटला होता हे तर सांगा.
बाकीचे आपले नेते दिसणार जिल्हा
हा,
काँग्रेसचा कोण होता ते सांगा.
काँग्रेस हे का एक लक्षात घ्या, इथली नांदेडमधली सगळी काँग्रेस कोण भाजपमय आहे हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. हा, आपल्याला माहित आहे हनुमंत पाटील बेटमोगरेकरांचं अशोक चव्हाणांचं किती सख्य आहे. खासदार रवींद्र चव्हाण कधीतरी अशोक चव्हाणांवर एक आरोप केलाय का? सन्माननीय अशोक चव्हाण म्हणल्याशिवाय रवींद्र चव्हाणांचं भाषण सुरू होत नाही. त्यांच्या अनेक, मला परवा मोंढ्यात एक बॅनर दिसलं, भाजप आणि काँग्रेसचे सगळे मंडळी एकाच बॅनरवर दिसत होते कुठल्या तरी कार्यक्रमानिमित्त. आम्हाला सगळ्या गोष्टी माहीत होत्या, पण आम्हाला आमच्या बहुजन समाजाच्या अनेक विचारवंतांचं म्हणणं होतं की आपण काँग्रेससोबत युती केली पाहिजे. स्वतः मला वाटत होतं की आपल्या जे काही सेक्युलर मताचं विभाजन होऊ नये आणि भाजपला हरवलं पाहिजे. आणि आम्ही ह्या मानसिकतेतून आम्ही पक्ष नेतृत्वाची इच्छा नव्हती, आम्ही पक्ष नेतृत्वाला विनंती केली की या ठिकाणी नांदेडमध्ये आपण सेक्युलर पक्ष एकत्र येऊन काहीतरी व्हावं. रवींद्र चव्हाण नवीन पिढीचे आहेत, यंग आहेत, काहीतरी चांगलं करतील अशी आमची अपेक्षा होती. पण रवींद्र चव्हाण सुद्धा हे बुर्जुवा नेते निघाले, हे सुद्धा प्रस्थापिताच्याच लाईनचे निघाले आणि त्यांनी नेहमीच्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीला जी धोका देण्याची परंपरा काँग्रेसची आहे ती परंपरा कायम ठेवत त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला धोका दिला. अकरा नगर परिषदेमध्ये एकही जागा वंचित बहुजन आघाडीला सोडलेली नाहीये, हे त्या ठिकाणी चित्र स्पष्ट आहे. युती तोडताना किंवा येताना वाटाघाटी असते, पण इथे वाटाघाटीचा विषय नाही. एकाही जागा काँग्रेसनं आम्हाला सोडलेली नाही, त्याला युती कशी म्हणता येईल हे मला सगळ्यांनी समजून सांगा.
प्रचार महत्वाचा, तुम्ही म्हणाल की पदाधिकारी प्रचाराला गेले, सगळे नांदेडमध्ये असताना सुद्धा ह्या प्रेसला येत नाही, दुर्दैवी आहे
सगळे पदाधिकारी नांदेडले.
नाही, या बाबतीमध्ये मी या बाबतीमध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो, इथं माझे माझे सर्व पदाधिकारी इथं इथं तुम्हाला तुम्ही हे सगळे पदाधिकारी नाहीत का?
दुर्दैवी आहे की नाही?
हे
अहो सर, माझं ज्यांनी सोयरीक केली सोयरीक ठरवली
हे लोक तुमच्या प्रचारला होती नाही
हे पहा, हे पहा, एक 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 प्रश्न, एक एक प्रश्न, एक एक प्रश्न, एक एक प्रश्न. हे पहा पत
तुमचे राज्य प्रवक्ते कुठे आहेत?
हे पहा, पक्ष पक्ष जेव्हा जेव्हा पक्ष
सर, नांदेडची वंचित फुटली हे मान्य करा सर तुम्ही.
अजिबात नाही, वंचित सगळी ताकदीनिशी एक आहे आणि ज्या ज्या वेळी ज्याला जे जे काम दिलं जातं ते वंचित बहुजन आघाडी करते. आज मला हे काम पक्षाने दिले, मी करतोय. बाकीचे सर्व पदाधिकारी वेगवेगळ्या प्रचार कार्यात व्यस्त आहेत.
आणि ते योग्य वेळी ते योग्य वेळी त्यांचं स्टेटमेंट देतील.
काँग्रेसला बदनाम करण्यासाठी वंचित आघाडीने चौघी नौटंकी केली असा आरोप.
नाही नाही, काँग्रेसनीच नौटंकी केलेली आहे वंचित बरोबर.
की जाणीवपूर्वक आपण जवळ गेलो आणि जाणीवपूर्वक त्यांना बाजूला टाकलं.
काँग्रेसनीच.
नाही,
पत्रकार महोदय, आपल्या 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 समोरच पत्रकार परिषद झाली. काँग्रेसनं काय स्टेटमेंट दिलं होतं? समसमान हा शब्द होता. एक अकरा जागी एक पण जागा न देणे ह्याला समसमान म्हणता तुम्ही?
ते उमेदवारी मागताना तुमचा एकही माणूस नव्हता म्हणून
आम्ही भरलेत ना, आम्ही फॉर्म भरलेत ना तिथे.
मी सांगू
मागणी नाही म्हणून तुम्ही.
अकरा नगर परिषदेमध्ये आम्ही पस्तीस फॉर्म भरलेत.
काँग्रेसच्या अध्यक्षाचं म्हणणं आहे, वंचित बहुजन आघाडीने आम्हाला काहीच बोललं नाही, आम्ही बोलल्यावर आले नाही.
साहेब, अदृश्य अदृश्य हात कुठे आहेत? अदृश्य हात.
हो तरटे साहेब, तरटे साहेब माझ्याकडे देगलूर हा दे, देगलूरचा पक्षनिरीक्षक म्हणून मला देण्यात आलं होतं.
खोटा आरोप आहे, खोटा आहे.
त्या ठिकाणी आम्ही पाच या ठिकाणी उमेदवारी मागितली होती. पाच पैकी त्यांनी एकही उमेदवार त्या ठिकाणी दिलेला नाही. तिथं त्या ठिकाणी देगलूरमध्ये रामदास पाटील नावाचा जो काँग्रेसचा व्यक्ती आहे तो व्यक्ती आम्हाला त्या ठिकाणी हे सांगितले की जिल्ह्याच्या लेवलमध्ये तुम्ही युती केलेली आहे, आम्हाला या ठिकाणी कोणती सूचना दिलेली नाही, आम्ही सगळ्या ठिकाणी आम्ही उमेदवारी भरलेले आहोत, तुम्हाला एकही जागा मिळत नाही. हा स्पष्ट रामदास पाटील यांनी सांगितले देगलूरमध्ये.
दहा दिवसापूर्वी जे आपली युती झाली अशी घोषणा आपण केली होती, आता कोणत्याही युतीला आता तुम्ही नंतर किती बैठका झाल्या तुमचे की आम्हाला इतक्या जागा पाहिजे, त्यांनी इतक्या जागा पाहिजे, कोणती बैठक झाली का तुमच्या आता?
हा.
रोज रोज सातत्यानं आमच्या बैठक, हो रोज बैठका चालू होत्या.
बैठक झाली होती का आता?
फोनवर तर फॉर्म उचलण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत खासदार रवींद्र चव्हाण, हनुमंत पाटील बेटमोगरेकर हे आमच्या वंचितच्या पदाधिकाऱ्याच्या संपर्कात होते.
कोणत्या कोणत्या पद्धतीने?
आमच्या वंचितच्या सगळे पदाधिकारी तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंत सगळ्यांच्या संपर्कात होते, माझ्या पण संपर्कात होते, तसा विषय नाहीये. पण विषय असा आहे की त्यांनी आम्हाला सतत म्हणले की आम्ही फॉर्म उचलतोय उचलतोय, पण त्यांनी कुठेही फॉर्म उचलले नाही. अकरा नगर परिषदेमध्ये त्यांनी सगळ्या आमच्या वंचितच्या उमेदवाराच्या विरोधात सगळे फॉर्म भरलेले आहेत. आमचे पस्तीस उमेदवार उभे आहेत, छत्तीस उमेदवार उभे आहेत, आमच्या उमेदवाराच्या विरोधात फॉर्म कायम ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे युती त्यांनी तोडलेली, स्पष्ट आहे.
ते तर बोलल्यानंतर म्हणले आम्ही युती वगैरे काय बोलले, आपण स्वतः सोबत आहे बोलले.
वंचितचे पस्तीस उमेदवाराच्या विरोधामध्ये तुम्ही काँग्रेसनं फॉर्म भरलाय आणि वंचित सोबत कशी राहील?
त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेसच्या विरोधात वंचित नको आम्हाला.
अच्छा, म्हणजे आम्ही एकही जागा लढवायची नव्हती असं म्हणणं आहे का तुमचं? म्हणजे आम्ही या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यामध्ये पावणे तीनशे जागा सगळ्या त्यांना द्यायच्या होत्या आणि आम्ही एकही जागा लढवायची नाही आणि त्यांना आम्ही पाठिंबा देऊन असं याला युती म्हणतात का आपल्या भाषेमध्ये?
आपल्याला युती बितीच काय आपल्याला लिहायचं.
आम्हाला आम्हाला जर आम्हाला जर युती तोडायची असती तर आम्ही दोनशे जागा भरल्या असत्या ना. आणि
वंचित बहुजन आघाडीचे एकूण उमेदवार एक एकतीस नगरसेवक पदाला उमेदवार आहेत, एकतीस आणि पाच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत.
दादा, नगराधीश कुठून?
नगराध्यक्ष हदगाव, किनवट, हिमायतनगर, भोकर आणि मुदखेड.
मेजर काँग्रेसच्या मेजर जागेवर
नाही बरं,
टॉपचा होता.
काही प्रश्न संपले असतील तर मी सर्व पत्रकार बांधवांचे आभार व्यक्त करतो. Thank you, thank you.